महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची अक्षरशः धिंडवडे निघालेत मय इतकी वाईट परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची आज झालेली आहे आणि ह्या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीवरती तर एक वेगळी चर्चा होईलच या सभागृहामध्ये परंतु जे वारीची परंपरा आहे ह्या महाराष्ट्राला आणि अतिप्राचीन परंपरा आहे ज्या महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र वारीसाठी ओळखला जातो ज्यात छोटा छोटा गरीब छोटा छोटा गरीब वारकरी म्हणून केवळ वार ईश्वराच्या भक्तीसाठी आपलं देहबान हरून ह्या वारीमध्ये समा समाविष्ट होतो आणि अशा या वारीला गालबोट लावण्याचं काम काल महाराष्ट्रात घडलेलं आहे मग ह्या कोयता गँगचा असा सुरू आहे की आता ते वारकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलेत मी महाराष्ट्रात मी बाकी सगळ्यांना समजू शकतो श्रीमंतांना लुटतायत बिल्डरना लुटतायत गँगवॉर मध्ये एकमेकांचे बळी घेत आहेत राजकीय बळी होत आहेत सगळं बांध्य आहे त्याच्यावरती चर्चा होईलच पण वारकऱ्यांवरती ज्या वेळेला हल्ला होतोय वारीला जाणाऱ्या लोकांवरती हल्ला होतोय आणि त्याच्या बाबतीमध्ये शांतता त्याच्या बाबतीत कुठली अजून कारवाई झालेली नाहीये त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या या परंपरेला काळीमा फासण्याची काल घटना घडलेली आहे महाराष्ट्राच्या या परंपरेवरती घाला घालण्याचं काम चालू आहे सरकारची कोणावरही बिलकुल सरकारचा दरारा नाहीये कोण कोणाला घाबरत नाहीये मोकाट सुटलेत सगळे गुंड आणि म्हणून महाराष्ट्राच्या या कायदा सुव्यवस्था परिस्थितीवरती ताबडतोब सगळं काम बाजूला ठेवून सर्वसाधारण माणसाला सर्वसाधारण गरीब वारकराला असं वाटलं पाहिजे की हे सरकार माझ्या बाजूने उभं आहे म्हणून सगळं कामकाज बाजूला ठेवून कायदा सुव्यवस्थेवरती आज चर्चा घ्यावी अशी मी टू नाईटी एटी नाईनच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो